jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याच्या निर्णयासाठी माझ्यासह सर्वांना संघर्ष करावा लागला. मात्र साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या अनुकरणामुळे हा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारमुळे होऊ शकला. कामगारांना न्याय देणार या दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती या निर्णयामुळे झाली असल्याचे समाधान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. संस्थांमधील पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांसह आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतला. याची अंमलबजावणी त्रिसदस्यीय समितीने करून कामगारांना नियुक्तीपत्र देण्याचाही निर्णय घेतला आहे. सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असून या दिवशी दहा दिवसांच्या गणपतीचे विसर्जन होणार आहे. याच दिवशी मुस्लिम बांधव ईदची मिरवणूक काढतात. विसर्जनाला निघालेले गणेश भक्त आणि ईद मिरवणुकीला निघालेले मुस्लिम बांधव यांच्यात तणाव निर्माण होऊ नये, विसर्जन आणि जुलूस शांततेत पार पाडावा यासाठी संगमनेरातील मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादची मिरवणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला असून ही मिरवणूक दिनांक सोळा ऐवजी अठरा सप्टेंबर रोजी काढण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे शिवसेनेचे प्रवक्ते संजीव भोर पाटील यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. देसवडे तसेच संलग्न टेकडवाडी, काळेवाडी, जावळदरा येथील विकास कामांसाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. संजीव भोर यांच्या माध्यमातून देसवडे तसेच पारनेर तालुक्यातील विविध विकास कामांसाठी यापूर्वीही मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त झाला आहे. कांदा व्यापारी शोएब अनवर सय्यद व त्याचा भाऊ समीर सय्यद हे दोघे सात सप्टेंबर रोजी चारचाकी वाहनातून पन्नास लाख रुपये घेऊन जात असताना त्यांच्यावर केडगाव शिवारातील हॉटेल राजनंदिनी समोर कोयत्याने व लोखंडी रॉडने हल्ला करून पन्नास लाख रुपये लुटले होते. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. कांदा व्यापाऱ्याकडे हमाली करणाऱ्या दोघांनीच त्यांना लुटण्याचा प्लॅन केला. इतरांच्या मदतीने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करून पन्नास लाख लुटले. लूटमार करणाऱ्यांपैकी पाच जणांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. त्यांच्याकडून वीस लाख पन्नास हजारांची रोकड, वाहन, मोबाईल असा पंचवीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी व अधिक अपघात प्रवण क्षेत्रातील अपघात कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत दिले. शाळा आणि महाविद्यालयांमधून वाहतूक नियमांबाबत प्रबोधन करण्यात यावे.
वारंवार तक्रारी असलेल्या शैक्षणिक परिसरात स्वतंत्र पथक नियुक्त करावे. शालेय परिवहन समितीच्या बैठकीत रस्ता सुरक्षा नियमांबाबत माहिती द्यावी. किशोरवयीन मुलांकडून होणाऱ्या वाहतूक नियमांच्या उल्लंघनाबाबत कारवाई करावी, तसेच त्यांचे समुपदेशनही करावे, अशा सूचनाही जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिल्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जायकवाडी धरणात नाशिक आणि ahmednagar जिल्ह्यातील धरण समूहातून सातत्याने पाण्याची आवक होत असून मंगळवारी सकाळी जायकवाडी धरणाचे आणखी सहा दरवाजे अर्धा फुटाने उघडण्यात आले. धरणात दहा हजार बत्तीस क्युसेकने पाण्याची आवक होत आहे. आवकीनुसार विसर्ग केला जात आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी अठ्ठ्याण्णव टक्क्यांवर गेल्यानंतर प्रशासनाने सोमवारी दोन टप्प्यात बारा दरवाजे उघडून गोदावरी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. मात्र वरील धरणातून पाण्याचा विसर्ग सातत्याने सुरू असल्याने मंगळवारी सकाळी पुन्हा आणखी सहा दरवाजे उघडण्यात आले. यामुळे आता धरणाचे सत्तावीस दरवाजांपैकी अठरा दरवाजे उघडण्यात आले असून यातून नऊ हजार चारशे एकतीस क्युसेकने गोदावरी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गतवर्षीच्या कपाशी व सोयाबीनला चार हेक्टर मर्यादेत हेक्टरी पाच हजाराच्या पटीने जास्तीत जास्त वीस हजारांची आर्थिक मदत राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. यासाठी सरकारच्या पोर्टल पात्र शेतकऱ्यांची माहिती भरण्यात येत आहे. जिल्ह्यात संयुक्त आणि व्यक्तिगत पाच लाखाहून अधिक शेतकरी या मदत योजनेसाठी पात्र आहे. त्यांची माहिती ऑनलाईन करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक सुधाकर बोराळे यांनी दिली. कर्णकर्कश आणि आरोग्याला घातक असलेल्या डीजे संस्कृतीमुळे मराठमोळ्या सणांची प्रतिष्ठा कमी होत चालली आहे. यावर तातडीने निर्बंध लावण्याची गरज आहे, असे प्रतिपादन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन प्रसंगी केले. आपण सण साजरे करत असताना डीजेवर कोणते गाणे वाजत आहे याचे देखील भान उरलेले नसल्याचे आमदार तांबे यांनी डीजे संस्कृतीवर कठोर शब्दात टीका करताना म्हटले. राजस्थान युवक मंडळाने डीजे बंदीसाठी घेतलेल्या पुढाकाराचे त्यांनी समर्थन केले. शहर पोलीस, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान, शीघ्र कृती दलाचे जवान यांच्या वतीने कोपरगाव शहरात सशस्त्र पथसंचालन करण्यात आले. शहरात मोठा पोलीस फौजफाटा पाहून नागरिकांना धडकी भरल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
गणेशोत्सव, ईद ए मिलाद व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान, शीघ्र कृती दलाचे जवान यांच्या वतीने शहरातील संवेदनशील परिसर मुख्य रस्त्यावरून सशस्त्र पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलनाच्या माध्यमातून पोलिसांनी आम्ही कोणत्याही परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी सज्ज असल्याचा संदेश दिला आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे तसेच विविध धोकादायक बनलेले चौक यामुळे येथे दररोज अपघात घडत आहे. अपघातात अनेक निष्पापांचे बळी जात असून परिसरातील ग्रामस्थ रोजच मृत्यूचे तांडव अनुभवत आहे. पांढरीपूल पंचक्रोशातील ग्रामस्थांनी याबाबत संताप व्यक्त करत आक्रमक भूमिका घेतली असून अपघात टाळण्यासाठी वारंवार मागणी करूनही उपाययोजना होत नसल्याने तीव्र आंदोलनाचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पडलेले खड्डे बुजवण्याचे काम सुरू असले तरी आठ दिवसात रस्त्यावर पुन्हा खड्डे पडत आहेत. तसेच महामार्गावरील शेंडी बायपास, धनगरवाडी, गवारे वस्ती, जेऊर मुख्य चौक, महावितरण कंपनी, इमामपूर चौकात वारंवार अपघात घडत आहे. अपघातात आजवर अनेक निष्पापांचे बळी गेलेले असून अद्याप अपघाताची मालिका सुरूच आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.